नमस्कार, अपर्णास किचनमध्ये आज आपण करणार आहे बाजरीचं पीठ. बघा, संक्रांत भोगी म्हटलं की आपल्याला बाजरीची भाकरी आठवते, पण बाजरीची भाकरी खरं तर कायम आपल्या खाण्यात असावी. आठवड्यातनं 3 दिवस तरी कमीत कमी जर भाकरी खाल्ली बाजरीची तर आपल्याला शुगरही कंट्रोल होते आणि बीपीही होत नाही. बाजरीमध्ये माहिती आहे आपल्याला की भरपूर आयर्न आहे आणि कॅल्शियम आहे. आता ही 1 किलो बाजरी आपण घेतलेली आहे. बघा, हिरवीगार देशी बाजरी अशी आहे ही. हे अशी चाळून घ्यायची ही. आणि पीठ करताना मात्र बाजरी ही थोडी पचायला जड असते, म्हणून कधीही ही आपण अशी पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घ्यायची आहे. ही 1 किलो बाजरी आहे. त्यासाठी आपण पाव किलो नाचणी घेतलेली आहे. हे बघा, ही सुद्धा मी स्वच्छ चाळलेली आहे. 1 किलो बाजरीला पाव किलो नाचणी, कारण नाचणी ही थंड आहे आणि बाजरी ही उष्ण आहे, त्यामुळे दोन्ही जर आपण एकत्र केलं तर त्याचं कॉम्बिनेशन व्यवस्थित होतं आणि आपल्याला भाकरी सहज पचते. बाजरीचं मुख्य काम आहे इन्शुलिन कमी करणं आणि शुगर कंट्रोल करणे, त्यासाठी आणि बीपीसाठीही उपयुक्त आहे असं माझ्या तज्ज्ञांच्या मते, म्हणजे मी असा अभ्यास केलेला असतो किंवा विचारलेलं असतं. पण बाजरी उष्ण असल्यामुळे आपण बघा खाताना थोडीशी काळजी घ्यावी लागते. अशी बाजरी आपल्याला दळायची आहे बाजरीच्या भाकरीच्या साठी. कायम मी सांगितलं भाकरी खावी. हे असं पाणी आपण खराब काढून टाकायचं आणि स्वच्छ धुवून घ्यायची. हे बघा, हे त्यामुळे भाकरी सहज पचते. आता ही बाजरीची भाकरी कुणी खाऊ नये, तर प्रेग्नन्सीमध्ये मुद्दाम बाजरीची भाकरी खायला जाऊ नये, कारण बाजरी ही उष्ण आहे. त्यानंतर ज्यांना पाईल्सचा त्रास आहे तर त्यांनासुद्धा उष्णता वाढते आणि त्यांनी फक्त खाऊ नये. बाकी एरवी इतर सर्वांनी, अगदी लहान मुलांनी कायम बाजरीची भाकरी खाण्यात असावी. तर आता आपण ठरवूया की आपण फक्त भोगी आहे म्हणून नाही, तर कायमच बाजरीची भाकरी खाण्यात असावी. हे सगळं असं आता मी पाणी बघा निथळून घेणार आहे. आणि आता आपण ही खडखडीत उन्हामध्ये 2 दिवस वाळवायची आहे, म्हणजे आपलं पीठ साधारण महिना 15 दिवस ते महिनाभर सहज टिकतं. साधारण 15 दिवसाचंच दळून आणावं. अशी निथळून एक 10 मिनटं मी सगळी घेतलेली आहे. आणि आता हे कॉटनचं कापड घेतलं आहे आणि त्यावरती ही आपण बाजरी घालायची आहे.
अशी व्यवस्थित पसरायची. मी 2 दिवस ही उन्हामध्ये ठेवणार आहे कडकडीत. तुम्ही प्रमाण लक्षात ठेवा की 1 किलो बाजरी असेल तर पाव किलो आपण नाचणी घातलेली आहे आणि बाजरी स्वच्छ चाळून खडे वगैरे काढून घेतलेली आहे मी. आणि याचं चांगलं बारीक पीठ दळून आणायचं, जसं आपण ज्वारी सांडतो तसंच. आणि आपण भाकरीचा यानंतर व्हिडिओ वेगळा केलेला आहे, तोही तुम्ही नक्की पहा. अशी बाजरी 2 ते 3 दिवस चांगली वाळलेली आहे, ती आता आपण दळून आणायची आहे. बघा, नक्की अशा पद्धतीने तुम्ही बाजरीचं पीठ करा आणि हा व्हिडिओ कसा वाटला ते लाईक करा.